दर्शक हो नमस्कार. Solapur Times आणि डी पी मराठी न्यूजमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्यात आणि असं असताना एकंदरीत वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामधून इच्छुकांची इच्छुक उमेदवार असू दे किंवा संभाव्य उमेदवारांच्या आपण स्पेशल मुलाखती घेतोय. एकंदरीत कशा पद्धतीनं त्यांचा रिस्पॉन्स असणार आहे, त्यांना कशा पद्धतीने प्रतिसाद मिळणार आहे किंवा एकंदरीत मतदारसंघात त्या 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 जिल्हा परिषद गटामध्ये कशा पद्धतीचं वातावरण असणार आहे, एकंदरीत त्या उमेदवारांची सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि शैक्षणिक पार्श्वभूमी आणि एकंदरीत जनसंपर्क कसा आहे आणि एकंदरीत सर्व विषयांना हात घालण्यासाठी आम्ही आलोय गोपाळपूर गटातील विटे या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत आप्पासाहेब पुजारी. आप आपलं आमच्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपली ओळख सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी अमुक सिद्ध उर्फ आप्पासाहेब पुजारी, जिल्हा उपाध्यक्ष विमुक्त भटक्या जाती जमाती, काँग्रेस आहे.
बरं, एकंदरीत जिल्हा परिषदेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेत आणि असं असताना या गोपाळपूर गटामधून आपण देखील विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून तुमचं पण नाव त्या ठिकाणी आलं होतं आणि एकंदरीत जनतेतून चर्चा देखील आहे आपल्या नावाची. कशा पद्धतीनं बघताय जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार म्हणून कुजबूज होताना दबक्या आवाजात पाहायला मिळते, काय सांगाल?
जिल्हा परिषदेबाबतून बघायचं झालं तर मी जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
हां
सुरुवातीला मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना तुंगत गट तुंगत गण अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती उगले मॅडम यांनी केली होती. मग त्या उगले मॅडम पंढरपूर तालुक्याच्या जनरल सेक्रेटरी होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखालील मी निवडणुकीला प्रकाशतात्या पाटील हे तुंगत गणातून उभे असताना त्या पंढरपूर तालुक्यातून तात्यांना आगामी लीड देऊन भरघोसाने मतदान करून ह्या गटातील तात्यांना लीड देऊन विजय खेचून आणण्याचं काम आम्ही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्यावेळेस माझं गणाध्यक्ष पण गणाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली होती. त्या माध्यमातून मी आज जिल्हा उपाध्यक्ष विमुक्त भटक्या जाती जमाती या पदापर्यंत मजल मारलेली आहे. मी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून एकनिष्ठ राहून शिंदेसाहेबांची जवळी केली. शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखालील मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी आज त्या काँग्रेस पक्षातून काम करत आहे. आमच्या गावातून स्त्री असो पुरुष असो त्यांचं कोणतीही काम, अडचणी, समस्या असोत, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना असो, त्या आमच्या गावातील महिलांना मिळवून दिलेत. राजीव गांधी विद्युतकरण योजना दहा रुपयात कनेक्शन होतं, ते कनेक्शन मी आमच्या गावाला मी त्या माध्यमातून काम केलेलं आहे. इंदिरा गांधी आवास योजना घरकुलं हे लोकांना मी त्या माध्यमातून सांगून त्यांची कामं केलेली आहेत. अशा पद्धतीनं मी काँग्रेस पक्षामध्ये एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे.
असं असताना एकंदरीत या गोपाळपूर गटातून खरं तर आपल्या जिल्हा परिषदेसाठी तुम्ही स्वतः इच्छुक आहात आणि एकंदरीत चर्चा पण अ, बघायला भेटते. असं असताना या अ, गोपाळपूर गटात किती गावं आहेत आणि एकंदरीत विकासाच्या बाबतीत जो मूलभूत विकास व्हायला पाहिजे त्या बाबतीत तुम्ही तुमचं मत काय, कशा पद्धतीने बघताय?
या गोपाळपूर गटात एकूण चौदा गावं आहेत.
हम्म, हम्म.
गोपाळपूर, मुंडेवाडी, चळे, आंबे, कोंडारकी हे नदीच्या पलीकडे गाव आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
नदी अलीकड आंबे चिंचोली, नळी, शंकरगाव, पुळूजवाडी, पुळूज, विटे, पोहरगाव, खरसोळी इत्यादी चौदा गावं, फुलचिंचोली हे चौदा गावं आहेत.
बर. हम्म, हम्म.
या गावात म्हणावा असा आतापर्यंत कुठलाही असा भक्कम विकास झालेला नाही आहे.
हम्म.
जास्त तसं सांगायचं गेलं तर रस्त्याच्या बाबतीत रस्ता, पानंद रस्ते असोत, मेन रस्ते असोत, ह्या रस्त्याच्या खूप मोठ्या अडचणी आहेत. पानंद रस्ता, शेताला जाणारा रस्ता, त्याच्या अडचणी आहेत. शेतीची कामं, शेतीची अवजारं, शेतीच्या जी काही बी बियाणे आहेत, जिल्हा परिषदमार्फत जी काही योजना मिळणाऱ्या आहेत त्या ह्या लोकांना कुठल्या माहीत नाहीत. त्या पोचण्याचं काम मी संनियंत्रण समिती असताना किंवा जिल जिल्हा उपाध्यक्ष विमुक्त भटक्या पदावर असताना हे कामं केलेली आहेत.
हम्म.
त्या माध्यमातून कुठलाही असा आर्थिक असो, शैक्षणिक असो, शेतकरी असो, हा कुठलाही विकास ह्या गोपाळपूर गटात झालेला नाही.
एकंदरीत असं असताना खरं तर विकास होणं ही प्रत्येक ज्या जिल्हा परिषद गटात कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळतोच. खरं तर विटेसारखं गाव आहे, क- काळ्या मातीची जमीन पण आहेत आणि अ, रस्त्याची अवस्था पण काही प्रमाणात अ, थोडं पुढं पाठीमागं असतोच. असं असताना एकंदरीत खरं तर पंढरपूर मतदारसंघातील विविध अ, जिल्हा परिषद गट असू दे, त्या ठिकाणी खरं तर अ, भालके गट, अ, त्याचबरोबर पांडुरंग परिवार, विठ्ठल परिवार, गटातटाचं राजकारण पाहायला मिळते. आपण कोणत्या गटात अ, गटाशी जवळीक आहात आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्याकडे कसं बघताय? कोणता गट तुम्हाला जवळ करेल असं वाटतंय आणि एकंदरीत कोणत्या गटाकडून किंवा पक्षाकडून उमेदवारीची शक्यता आहे असं तुम्हाला वाटतंय, त्याबद्दल काय सांगाल?
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी कुठल्याही गटातटाचं, कुठल्याही जाती धर्माचं राजकारण न करता सरळ सोप्या मार्गाने आणि सगळ्या समाजाला हाताशी धरून उत्कृष्ट अशा पद्धतीनं राजकारण केलेलं आहे.
हम्म.
आज आम्हाला खरं तर नानांची आठवण येते. नाना असते तर अजून या आमच्या तालुक्याचा बराच विकास झाला असता.
हम्म.
म्हणून नानाच्या बरोबर काम करत असताना मी नानांकडे भेटायला जात होतो. गावातले कुठलेही काम असोत, माझे चुलते आबादेव पुजारी, मी, आम्ही जायचो. नानांचं गावातलं कुठलंही काम असू दे, शैक्षणिक काम असो, शेतकऱ्यांचं काम असो, मजुराचं कष्टकरी मजुराचं काम असू द्या, ते घेऊन आम्ही नाना जात असताना नाना सरळ सोप्या मार्गाने आम्हाला काम करून द्यायचे.
हम्म.
त्यामुळं मला वाटतं आता भगीरदादा आहेत, भगीरदादा बरोबर काम करायला आवडतं, म्हणून मी भालके गटाकडून इच्छुक आहे.
बर. अ, वैयक्तिक अ, घराची पार्श्वभूमी काय सांगाल किंवा कोण आपल्या राजकीय वारसा लाभलेला आहे का, किंवा एकंदरीत तुमच्या कुटुंबाबद्दल काय सांगाल?
आमचे चुलते आबादेव पुजारी हे पहिले सरपंच होते.
बर.
ते सरपंच असताना विटेगावचे सरपंच होते.
विटेगावचे विटेगावचे. हम्म.
ते सरपंच असताना मला ते काम सांगायचे, आपण तू हे काम कर, ते काम मी करायचो. त्यांचा मी विचाराचा खरा वारसदार आहे. त्यांनी सांगेल ते मी काम ऐकायचो.
हम्म, हम्म.
असं करत करत आबा पुढं आबाला पंचायत समिती तिकीट मिळलं. पंचायत समिती माध्यमातून काँग्रेसकडून तिकीट मिळालं आणि आबा त्या काँग्रेस पक्षावर हजार मतांनी लीड, तुंगतगणातून हजार मतांनी लीड होऊन निवडून आले.
हम्म. हा.
निवडून आल्यानंतर आबांनी विकास कामे केली. पंचायत समितीच्या माध्यमातून पंचायत समिती काही नांगरणी, कोळवणी, पेरणी जी यंत्र आहेत ते यंत्र, ताडपत्री, मोटर हे यांत्रिकरण जी अवजारे आहेत ते अवजारे या गावातील आसपास गावातील देणे, ताडपत्रे असो ते वाटप करणे, विविध शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांना मदत करणे.
हम्म.
कुठला जर विद्यार्थी आबांकडे आला तर आबा त्याला सरळ हाताने मदत करत. कोणाचे कुणाच्या मुलींची लग्न असोत, लग्न असलं म्हणजे आबा त्यांना काय करत, सरळ हाताने मदत करत.
हम्म.
कोणाचा ऊस आडलेला असेल ते ऊस विठ्ठल कारखान्याला नानांना फोन करून विठ्ठल कारखान्याला ते द्यायला सांगत, त्याच्या माध्यमातून त्यांना ॲडव्हान्स देत, अशा पद्धतीनं आबा काम करत होते. त्यांची जवळ साधून मी त्यांचं शिकलो आणि मला इच्छा झाली की आपण बी आबांच्या पाठोपाठ त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही त्याच्यात घुसावं.
सुरुवातीपासून जनसंपर्क आपला आहेच आणि उद्या तेरा तारखेला खरं तर आरक्षण सोडत होईल प्रत्येक ठिकाणी आणि असं असताना या गोपाळपूर गटाचा जर विचार जर केलो तर गोपाळपूर गटात ओपन राहिल्यानंतर पण आपली लढण्याची इच्छा आहे का फक्त ओबीसी प्रवर्गातूनच आपण उतरणार आहात, त्याकडे कसं बघताय, काय सांगाल?
आदरणीय देशाचे नेते सुशीलकुमारजी शिंदेसाहेब आमच्या नेत्या एक धडाडीच्या कर्तृत्ववान युवा तडफदार आणि कणखर नेतृत्व असलेल्या रणरागिणी आमच्या प्रणितीताईजी शिंदे ताई यांनी जे सांगल त्या मी काँग्रेस पक्षावर लढण्यास इच्छुक आहे.
जर काँग्रेस पक्षाने इतर उमेदवारी के- दिली तर तुम्ही त्या पक्षाचा म, त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार का बंडखोरी करणार?
जे काय आमचे पक्षश्रेष्ठी सांगल ते मी ऐकणार.
बर बर. आपण गोपाळपूर गटातून खरं तर अ, उमेदवारी अ, साठी अ, प्रयत्न करणार आहात किंवा अ, लढणार आहात आणि असं असताना एकंदरीत या गटासाठी तुम्ही अ, तुमच्या डोक्यात काय विचार आहेत किंवा काय विकासाबाबत तुमच्या काय संकल्पना आहेत, काय विकास कराल किंवा कशा पद्धतीने तुमचं काम असणार आहे जर तशी संधी मि- मिळाली तर?
या गोपाळ या गोपाळपूर गटातील शेतकरी, कष्टकरी, मजूर वर्ग, शैक्षणिक घटक या सर्वांसाठी प्रथम प्राधान्य देणार आहे.
हं, हं.
ज्या या जिल्हा परिषदेमध्ये जे घटक आहेत, ज्या योजना आहेत, त्या कुठल्या योजना असोत तो नागरिकापासून त्या जिल्हा परिषदमध्ये मांडण्याचा आणि सर्वसामान्य जनतेचा, कष्टकरी शेतकऱ्याचा यांचा यांचं प्रश्न सोडवण्याचा मी आतोतट प्रयत्न करेन.
खरं तर आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येऊयात. स्पर्धा भरपूर आहे, अनेक जण रिंगणात अ, संभाव्य उमेदवारांची यादी भली मोठी यादी आपण प्रत्येक अ, खरं तर गोपाळपूर गट सोडा, प्रत्येक गटामध्ये संभाव्य उमेदवारांची यादी भली मोठी आहे. लोकांकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, विविध जण अ, सध्या ॲक्टिव्ह पण झालेले आहेत आणि असं असताना एकंदरीत तुम्हाला चांगल्या गटाकडून किंवा पक्षाकडून उमेदवारी भेटेल असा विश्वास वाटतो का? आणि वाटत असेल तर त्या पाठीमागची काय कारणं असू शकतात?
बाकी सगळे पक्ष आहेत.
हं,
आता सध्या भाजपचे दिग्गज पुढारी माझ्या पाठीमागे आहेत.
हं.
आप्पासाहेब तुम्ही आमच्या पक्षात या, इथं काम करा, तुम्हाला लय मोठी संधी मिळेल. पण तसं नाही, मी त्यांना नकार दिलेला आहे.
बर. हं.
का तर मी लहानपणापासून बघतोय, मी चुलत्याचं आमच्या आबादेव पुजाऱ्यांचं राजकारण बघतोय मी.
हं, हं.
त्यांनी उत्कृष्ट आदेश पद्धतीनं भालकी गटाशी एकनिष्ठ राहून त्यांनी राजकारण केलेलं आहे.
हं, हं.
त्या माध्यमातून मी ज्यावेळेस
हं, हं. हं.
प्रणितीताई शिंदे ज्यावेळेस आमदार होत्या, प्रथम आमदार झाल्या, त्यावेळेस त्यांचं मी जवळून काम पाहिले. काँग्रेस पक्षाचं मी जवळून पाहिले काम. काँग्रेस पक्ष हा गोरगरिबाचा पक्ष आहे, सर्वसामान्य घटकांना न्याय देणारा हा पक्ष आहे, गोरगरिबाचा पक्ष आहे. तो कुठल्या अडाणी अंबानी यासारख्या उद्योगपतीचा प्रश उद्योगपतीचा पक्ष नाही. गोरगरीब जनतेला सांभाळून घेऊन काम करणारा हा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून मला काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ मी त्या पक्षाशी राहिलेलो आहे. आणि आदरणीय देशाचे नेते केंद्रीय गृहमंत्री माजी सुशीलकुमार शिंदे साहेब यांचे मी प्रश्न ते कशा पद्धतीने प्रश्न सोडवतात त्यांच्या जवळीक साधून मी सगळा अभ्यास केलेला आहे. ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने प्रश्न सोडवतात. गोरगरिबांचे कैवारी शिंदेसाहेब आहेत. आदरणीय प्रणितीताई शिंदे या जातीपातीचं राजकारण न करता सर्वसामान्य जनतेला सांभाळून घेऊन ते राजकारण करतात, म्हणून त्यांची मला पार्श्वभूमी आवडते. म्हणून मी काँग्रेस पक्षातूनच मला उमेदवारी मिळावी, मी त्यासाठी इच्छुक आहे.
खरं तर आपण विधान विधानसभेला थोडंसं काँग्रेस आणि महाविकास आघाडीची जरी पिछाट झाली असली तरी पण लोकसभेला जो वातावरण होता आणि एकंदरीत विधानसभेला पण भालके ज भालकेंचा जरी पराभव झाला असला तरी पण समाधानकारक गट्टा राहिलेला आहे असं एकंदरीत चित्र आहे. आणि असं असताना काँग्रेसच्या विचारांची माणसं खरं तर पंढरपूरमध्ये आहेतच, म्हणजे तो गट्टा आहे, त्याचा कुठेतरी तुम्हाला फायदा होतोय असं वाटतंय का?
नक्कीच, कारण पंढरपूर तालुका हा पारंपरिक पद्धतीने काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. औदुंबर अण्णा ते स्वर्गीय भारतनाथ भालके जे आमदार झालेत ते सगळे काँग्रेस पक्षातूनच आमदार झालेले नेते आहेत. त्यामुळं काँग्रेस पक्ष हा जन जनसामान्यांचा पक्ष आहे. त्यामुळे पंढरपूर तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यातूनच मला असं वाटतंय की काँग्रेस पक्षातूनच मला उमेदवारी मिळावी, त्यावर मी समाधान आहे.
तर आपल्यासोबत होते विटेगावचे आप्पासाहेब पुजारी आणि एकंदरीत त्यांनी आगामी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इच्छुक तर आहेतच, परंतु संभाव्य उमेदवार म्हणून त्यांनी प्रयत्न करणार आहेत आणि एकंदरीत उमेदवारी मिळवण्यासाठी देखील त्यांचा प्रयत्न असणार आहे. आमच्याकडून त्यांना शुभेच्छा आहेतच. आणि असंच विविध जिल्हा परिषद गटातून जे संभाव्य उमेदवार आहेत, आम्ही आमच्या चॅनलवर संभाव्य उमेदवारांची शैक्षणिक, सामाजिक, राजकीय पार्श्वभूमी आणि एकंदरीत त्यांचं या मतदारसंघात निवडणुकीत उमेदवार म्हणून उतरत उतरत असताना त्यांच्या काय भावना आहेत हे आपण स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून, स्पेशल मुलाखतीच्या माध्यमातून कव्हर करणारच आहोत. पाहत रहा Solapur Times आणि D P Marathi news. Camera person वैभवसह Vijay Pujari, D P Marathi आणि Solapur Times, विटे, पंढरपूर.